BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
नवनियुक्त विभागीय व्यवस्थापक मध्य रेल्वे हिरेश मीना व इतर वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांच्या हस्ते कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटना दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचे प्रकाशन. कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचे प्रकाशन एक जानेवारीला नव्याने रुजू झालेले मध्य रेल्वेचे मुंबई विभागीय व्यवस्थापक हिरेश मीना यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी वरिष्ठ रेल्वे अधिकारीही उपस्थित होते. हिरेश मीना यांनी एक जानेवारीला तत्कालीन डी आर एम रजनीश गोयल यांच्याकडून पदभार स्वीकारला. या प्रसंगी संघटनेचे पदाधिकारी यांनी कसारा आणि कर्जत मार्गांवरील काही प्रमुख समस्या डी आर एम मीना यांच्याकडे मांडल्या. कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेकडून दरवर्षी दिनदर्शिकेचं मोफत वितरण केलं जातं. विविध शासकीय, निमशासकीय संस्था, शाळा, विद्यालय तसेच रेल्वे कार्यालय, रुग्णालय येथे संघटनेचे पदाधिकारी वाटप करतात. या दिनदर्शिकेत विशेष करून भारतीय रेल्वेचा इतिहास आणि दरवर्षी संघटना विविध रेल्वे प्रवासी समस्या सोडवण्याकरिताचा संघर्ष, विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात, त्याची उजळणी या दिनदर्शिकेत मांडण्यात येते. त्यामुळे संघटनेचे उपक्रम समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि त्यांना रेल्वे प्रवासी चळवळीत आणण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो, असं संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव यांनी सांगितलं. या प्रकाशन सोहळ्यानंतर संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी रेल्वेतील वरिष्ठ वाणिज्य विभाग प्रमुख अरुण कुमार, सुरक्षा आयुक्त ऋषी शुक्ला, इंजिनिअरिंग विभाग प्रमुख सचिन पांचाळ व अर्पण कुमार, विद्युत विभाग प्रमुख शांतीलाल या अधिकाऱ्यांची भेट घेऊन कसारा कर्जत मार्गांवरील काही प्रमुख मा समस्यांसह या मार्गांवरील काही रखडलेली कामे, लिफ्ट, एस्केलेटर, तांत्रिक बिघाड, नव्याने आटगाव खर्डी येथे एस्केलेटर सुरू करणे, नवीन पादचारी पूल, उड्डाण पूल, वाढती गुन्हेगारी रोखणे याबाबत संबंधित अधिकारी यांच्यासोबत विस्तृत चर्चा केली. कसारा कर्जत मार्गांवरील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या मार्गांवर लोकल फेऱ्यांमध्ये वाढ, शटल सेवा सुरू करणे याकरिता या दोन्ही मार्गिकेवरील तिसरी चौथी मार्गिका कल्याण यार्ड प्रकल्प या कामाला गती देऊन ते लवकरात लवकर सुरू कसं होईल या दृष्टीने संघटना दोन हजार पंचवीस या वर्षात प्रभावीपणे काम करेल, असं संघटनेचे सरचिटणीस आणि मध्य railway D R U C C सदस्य श्याम उबाळे यांनी मनोदय व्यक्त केला. यासोबतच नवीन वर्षात संघटनेचे मुखपत्र साप्ताहिक बोधामृत आणि बोधामृत न्यूज एक्सप्रेस या चॅनलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रेल्वे समस्या आणि त्याच्याशी निगडीत सर्व राज्य सरकारी विभागातील समस्या अग्रक्रमाने मांडण्यात येतील, असंही सरचिटणीस तथा बोधामृत संपादक श्याम उबाळे यांनी नमूद केलंय. या प्रकाशन सोहळा प्रसंगी संघटनेचे खजिनदार विशाल जाधव, महिला संघटक आरती भोईर, सहसचिव राहुल दोंदे, शहाड स्थानक प्रतिनिधी अनंता ढोणे, अनिल त्रिपाठी व वासिंद स्थानकातील सुहास जाधव हे उपस्थित होते.